याच्यामध्ये Siddharth ठाकूरांचा काय रोल आहे? कारण ही जी कंस्ट्रक्शन कंपनी कोणाची आहे?
नाही, भागीदार विवा रुईम बिल्डर म्हणून आहे आणि गंगा कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीचे भागीदारामध्ये विजय बेंजिमम डिब्रिटो तसेच अजून 2-3 सिद्धेश उंडाळे आणि त्याच्यामध्ये Siddharth Thakur यांचं पण नाव आहे. या नावाच्या व्यतिरिक्त ही दमदाटी केली जाते की तुम्हाला काय करायचं ते करून घ्या, आम्ही आमच्या परीने आमचं करू. ही गंगा कोऑपरेटिव्ह सोसायटीमध्ये आमची वडिलोपार्जित प्रॉपर्टी आहे, त्याचा हा सातबारा आहे. सर्वे नंबर 32 1 ब आणि ब 4 हा आमचा सातबारा 9 गुंठ्याचा आज आमचा सातबारा वापरलेला आहे. आज गेल्या वर्षभर मी या गोष्टीसाठी फाईट करतोय. हा लोकांची तर फसवणूक करतोच आहे, इव्हन आमची पण फसवणूक करत आहे. याच्या मागे नक्की रिझन काय आहे? याला कोण माझ्या वडिलांना डायरेक्ट धमकीची वार्ता की तुम्हाला पैसे देण्यापेक्षा शेतकऱ्यांना असेच बाहेर कोणालाही देऊन आम्ही आमचं काम करून घेऊ शकतो. महानगरपालिकेमध्ये रेड्डी साहेबांना याच्यावर जाब विचारला तर ते आज नाही आहेत, उद्या या, परवा या.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. Vasai Virar शहर महानगरपालिकेचे अधिकारी कशा प्रकारे बिल्डरांसाठी काम करतात याचं एक ताजं उदाहरण आहे. आपण जर पाहिलं तर इथे ही गंगा कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी नावाची ही इमारत आहे. या इमारतीमध्ये दुसऱ्याचा सातबारा वापरला गेलेला आहे आणि ज्यांचा सातबारा वापरला गेलेला आहे ते शेतकरी माझ्या सोबत आहेत. अनेक वर्ष झाले ते Vasai Virar शहर महानगरपालिकेला या सर्व घटनेचा जाब विचारतात. आपण जर पाहिलं तर कुठेतरी Siddharth Thakur यांचं नाव या इमारतीत रोवलं जात आहे. जाणून घेऊया सत्यता काय आहे. दादा, नाव सांग तुझं.
नमस्कार, माझं नाव करण राकेश किणी. ही गंगा कोऑपरेटिव्ह सोसायटीमध्ये आमची वडिलोपार्जित प्रॉपर्टी आहे, त्याचा हा सातबारा आहे. सर्वे नंबर 32 1 ब आणि ब 4 हा आमचा सातबारा 9 गुंठ्याचा. गंगा सोसायटीवाल्यांनी कोणत्याही प्रकारचा दस्तक किंवा कोणताही करारनामा न झालेला असताना Vasai Virar महानगरपालिका तसेच त्यांच्यात समगन करून आज आमचा सातबारा वापरलेला आहे. आज गेल्या वर्षभर मी या गोष्टीसाठी फाईट करतोय. Vasai Virar महानगरपालिकेमध्ये नगररचना विभागाचे प्रमुख रेड्डी साहेबांशी पण या विषयावर बोलते, त्याला मला कोणीच दाद देत नाहीये, फक्त उडवाउडवीची उत्तरे दिली जातात की याच्यावर नक्की काय करायचं. आता त्याच्यामध्ये ती हिअरिंग पण झाली, हिअरिंग मध्ये पण असं डिसाईड झालं की ही जागा आमच्या नावावर आहे, म्हणजे आमच्या वडिलोपार्जित प्रॉपर्टी आहे. बिल्डर सर्वे नंबर 32 आणि 32 1 ब हा सीसी मध्ये डायरेक्टली मेन्शन करून त्याची सीसी घेऊन हा लोकांची तर फसवणूक करतोच आहे, इव्हन आमची पण फसवणूक करत आहे. याच्या मागे नक्की रिझन काय आहे, याला कोण सपोर्ट करते काय नाही. आणि अशा वेळेला आम्ही जर त्याच्यावर दाद मागायला गेलो तर एक धमकीची वार्ता, तुम्हाला पैसे देण्यापेक्षा, म्हणजे माझ्या वडिलांना डायरेक्ट धमकीची वार्ता की तुम्हाला पैसे देण्यापेक्षा शेतकऱ्यांना असेच बाहेर कोणालाही देऊन आम्ही आमचं काम करून घेऊ शकतो, या अरेरावीच्या वार्ता. त्याच्यानंतर महानगरपालिकेमध्ये रेड्डी साहेबांना याच्यावर जाब विचारला तर ते आज नाही आहेत, उद्या या, परवा या, हे या. हिअरिंग 3 हिअरिंग झाल्या, त्या हिअरिंग मध्ये पण काही डिसाईड होत नाही की नक्की याच्यावर काय. म्हणजे ही फक्त आणि फक्त मनमानी चाललेली आहे. म्हणजे तिकडे जे नाव वापरले त्या नावाखाली लोकांना आणि ज्या स्थानिक भूमिपुत्रांना फक्त दडपण घालायचं आहे. याच्या पुढे यांचं काहीच काम नाही होत आहे. आणि याच्यावर आता काय सोल्युशन करायचं आम्हाला समजत नाही, कारण की अक्षरशः आम्ही आता कंटाळलेलो आहे.
याच्यामध्ये Siddharth ठाकूरांचा काय रोल आहे? कारण ही जी कंस्ट्रक्शन कंपनी कोणाची आहे?
विवा रुईम बिल्डर म्हणून आहे आणि गंगा कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीचे भागीदार, भागीदारामध्ये विजय बेंजिमम डिब्रिटो, तसेच अजून 2-3 सिद्धेश उंडाळे आणि त्याच्यामध्ये Siddharth Thakur यांचं पण नाव आहे. या नावाच्या व्यतिरिक्त ही दमदाटी केली जाते की तुम्हाला काय करायचं ते करून घ्या, आम्ही आमच्या परीने आमचं करू. आणि बिंदास ती मागची जागा आमची वापरलेली आहे पूर्ण. याच्यामध्ये माझ्या वडिलांचा किंवा माझ्या फॅमिलीचा किंवा माझ्या कोणत्याही प्रकारचा काही करारनामा झालेला नाहीये. असं असताना देखील हेच डायरेक्टली ही अशी भोगस प्रकरणं आणि किंवा दमदाटी करून हेच सगळं गोष्टी चाललेल्या आहेत. याच्यामध्ये Vasai Virar महानगरपालिकेचे अधिकारी पण सगळे सामील आहेत, कारण की कोणीच काही दाद देत नाहीये.
तुमची मागणी काय आहे आता प्रशासनाकडनं?
आमची मागणी हीच आहे की आमची जी जागा वापरलेली आहे ती आम्हाला आमची जागा परत द्यावी, अजून काही नाहीये.
किती जागा तुमची वापरली गेली?
9 गुंठ, 9 गुंठ आमची जागा वापरली, 8.99, सर्वे नंबर 32 1 ब आणि ब 4 अशी 9 गुंठ आमची जागा वापरलेली आहे.
मग आता यांची ओसी सीसी झालेली आहे?
नाही, यांना सीसीचं दिलेली आहे, रिवाइज सीसी देऊन आणि ऑलमोस्ट सगळे फ्लॅट पण विकलेले आहेत. प्लस ओसी साठी तरी मी तिकडे पत्र दिलेलं आहे नगरपालिकेत की यांना ओसी देऊ नये, तर ओसी तरी समज त्यांच्या आतापर्यंत दिलेली नाहीये, पण तेही काही सांगू शकत नाही की पुढे काय होईल आणि काय नाही.
मग आता इथे लोक राहतात का?
हा, लोक राहायला आले ना, ऑलमोस्ट पूर्ण विदाउट ओसी पोझिशन दिलेलं, ऑलमोस्ट सगळी लोक राहायला पण आलेली आहेत.
विदाऊट ओसी पोझिशन कसं दिलं? आपण जर पाहिलं तर ताजं उदाहरण डोंबिवली, कल्याण डोंबिवलीचं आहे. कशा प्रकारे सीसी आणि ओसी बोगस दिली गेलेली आहे त्याचाच हा एक प्रकरण आपण मानू शकतो. जर पाहिलं तर 9 गुंठाची जागा आहे ती किनी परिवाराची आहे. असं असताना महानगरपालिकेचे जे चीफ प्लॅनर आहेत YS Reddy त्यांचं हे प्रकरण आहे आणि हे समोर आलेलं आहे. असं असताना आपण जर पाहिलं तर ही भली मोठी इमारत आपल्याला पाहायला मिळते. ओसी न देता लोकांना पोझिशन कशा प्रकारे दिलं गेलेलं आहे, कसं Vasai Virar शहर महानगरपालिकेच्या नियमांचं उल्लंघन करून हे सर्व काम केलं जातं. याच्यामध्ये सातत्याने जे Vasai Virar शहर महानगरपालिकेचे चीफ प्लॅनर आहेत रेड्डी यांचंच नाव पुढे येतं. असं असताना या किनी कुटुंबाला न्याय मिळेल का? असे प्रकरण किती असतील हे शोधून काढणं गरजेचे आहे. एकेकाळी आपण जर पाहिलं तर या ठिकाणी 3 माळ्याच्या भल्या मोठ्या इमारती होत्या, परंतु कुठे ना कुठे Vasai Virar शहर महानगरपालिकेने याच इमारतींना C1चं कारण सांगून रिडेव्हलपला दिलेलं आहे. म्हणजेच आपण समजू शकतो की गेल्या काही वर्षांपूर्वी Vasai Virar शहर महानगरपालिका ही कोणासाठी काम करत होती. आता हे पाहण्यासारखं ठरेल की या किनी कुटुंबाला न्याय मिळेल की नाही. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.